गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त छानशी सुरुवात झाली होती. बाहेर आल्यानंतर ही फुलं बघा किती मस्त टवटवीत झाली होती. आता सध्या ह्या फुलांचा सीझन आहे. तर बरेच दिवस झाले मला तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करायचा होता, पण तेवढा टाईमच भेटत नव्हता. आणि आता जेव्हा ब्लॉग आले, जवळजवळ मी म्हणेल सात आठ दिवस झाले की माझे ब्लॉग येत नव्हते, कारण नेहमीप्रमाणे टाईमचा इश्यू. आणि म्हटले चला आज थोडासा तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावा. मी माझं घर, त्याच्यानंतर जॉब, व्हिडिओ एडिटिंग ह्या सर्व गोष्टी कशा मॅनेज करते तर तुमच्यासोबत शेअर करावा. आता इथं मी उठले होते, थोडंसं लेटच झालं. सध्या माझी तब्येतच बरी नाही, खूप जास्त त्रास होतो मला, म्हणजे उलटी, चक्कर, तर असे बरेचसे प्रॉब्लेम चालू आहेत. तर त्यामुळं तर इथं उठले होते आणि त्याच्यानंतर पहिलं फ्रेश व्हायला गेले. आता सगळ्यात पहिलं उठल्यानंतर माझं एक मेन काम असतं कपडे धुवायचं. तर इथं फ्रेश झाले, त्याच्यानंतर मी बाहेर गेले आणि जे काही कपडे झालेले असतात तर ते सगळे पहिले धुवून घेते, जेणेकरून कपडे बाहेरचं काम झालं ना मग आतल्या आतमध्ये कामं होत राहतात आणि तिथून पुढे मग होते बाकीच्या घरातल्या माझ्या कामाला सुरुवात. तर घरामध्ये आल्यानंतर बाकीचे सर्वजण झोपलेले असतात, तर मी काय करते की व्हिडिओ शूट करलेले असतात तर त्याचा व्हॉइस ओव्हर करते, इथं एडिटिंग करते. आरवी आणि ते झोपलेलेच असतात, त्याच्यामुळे इथं शांतमध्ये माझं ते सकाळी सकाळी काम करते. सकाळी कुठलाही आवाज नसतो, म्हणजे आरवीचा आवाज नसतो. त्याच्यानंतर आजूबाजूला सर्व झोपलेले असतात, घरातले सर्व झोपलेले असतात, त्याच्यामुळं मग एडिटिंगचं काम माझं उठल्याबरोबर लवकर पटकन होतं. आता इथं बाहेर आले होते, मी म्हटले की कपडे वगैरे धुतले होते आणि ते सर्व मी सुकायला घातले आणि इथं झाडं बघत होते. ही जे काही एक्स्ट्राचे काम आहेत, म्हणजे आता जसं की झाडाचं काम पेंडिंग आहे, तर तेच बघत होते की बरीचशी झाडं आता म्हणजे असे पाणी जास्त झाल्यामुळं थोडीशी खराब व्हायला लागली. तर इथं तेच माझं ऑब्झर्वेशन चाललं होतं. तर इथं माझी व्हिडिओचं काम होतं एडिट करण्याचं सकाळी सकाळी, म्हणजेच सात वाजण्याच्या अगोदर.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओचे टायटल पाहून अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर तर माझं जॉब, त्याच्यानंतर घरातली कामं, त्यानंतर आरवी किंवा यूट्यूब ह्या सर्व गोष्टी मी कशा मॅनेज करते. खूप दिवस झाले ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायची होती, तेव्हा म्हटले <clears throat> आज शेअर करावी. आणि आजचा दिवस का निवडला, कारण आज आहे सोमवार आणि सोमवारची बऱ्यापैकी मला घरातली कामं करावी लागतात. तर त्याच्यासाठी म्हटले की आज तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करावा. तर माझी जी सकाळची कामं असतात, म्हणजे मी आता कपडे वगैरे धुवून झालेत माझे, उठण्या अगोदर उठण्या उठण्या अगोदर नाही, उठल्यानंतर सर्वात पहिलं मी येत असेल तर बाहेर कपडे धुवून घेत असेल. त्याच्यानंतर मग माझी जी काही व्हिडिओची कामं असतात एडिटिंग वगैरे तर ती करते. आणि त्याच्यानंतर मग आता इथून पुढे होतात माझी बाकीची कामं चालू. चिमणी जरासं चिवचिवाट ऐकायला ते मध्ये मध्ये तिचा आवाज येत असेल. आणि त्याच्यानंतर दुसरं असं की मला पुढं मग नाश्ता आणि मग जॉब, म्हणजे खूप कमी वेळ माझ्याकडे असतो. तर त्या कमी वेळामध्ये सुद्धा माझा भरपूर असा प्रयत्न असतो की बाकीची कामंसुद्धा झाली पाहिजे. तर वातावरण एकदम मस्त छान थंड झालं. सकाळ सकाळ पाऊस उघडलाय, दुपारनंतर पाऊस येतो, गरम व्हायला सुरुवात होती आता आठ नंतर. तर चला जास्त वेळ न घालवता पहिलं घरातलं आवरून घेऊ.
इथे जी कालची सुकलेली कपडे होती तर ती घरात घेतली, कारण ते घेणं झालंच नव्हतं, म्हणजे आता ओले वगैरे राहतात तर त्याच्यामुळे. आणि पुढे जाते किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यानंतर मग होते माझी नाश्ता बनवायला सुरुवात. तर काय होतं, आपण घरात असेल ना तर आपल्याला तेवढा टाईम द्यायला भेटतो आणि जॉबला बाहेर असेल तर बऱ्याचशा कामांकडे दुर्लक्ष होतं, म्हणजे थोडंसं आपल्याला cleaning वगैरे ह्या सर्व गोष्टी. तर आता इथं उठले, गॅस किचन वाट्टा माझा स्वच्छच होता, पण तरी पण कपडा मारून घेतला, कारण घरामध्ये खूप जास्त पाली फिरतात. आणि आता दोन तीन दिवस झाले मला आहे ना प्रत्येक ठिकाणी एकदम छोटीशा पाली, म्हणजे ना त्या दिसत पण नाही, एकदम झाल्या झाल्या असतील ना तेवढ्या साईजच्या, तर खूप वाढलेले आहेत. तर मला खूप घाण वाटतं, म्हणून मी पहिले इथं उठल्याबरोबर कपडा ओला करून फिरून घेतला, जेणेकरून म्हटले रात्रभर काही पाल झुरळ फिरले असेल तर ते थोडंसं साफ होईल, तर ह्या हिशोबाने. तर सकाळी उठल्यानंतर इथं माझी नाश्त्याची तयारी चालते, घरामध्ये एक्स्ट्रा कामं असतात. म्हटले आता तसाही माझा जॉब सुटण्याची वेळ आली. मी त्या दिवशी सांगितलं की मी जॉबवरनं लीव घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक तर टेन्शन डोक्यामध्ये होतं, बाबा माझा निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे. पण जेव्हा व्हिडिओ पोस्ट केली त्याच्यानंतर मी सांगितलं की माझे कसे प्रॉब्लेम आहे, त्यामुळे बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की योग्य निर्णय आहे. तर कुठंतरी मला बरं वाटलं की बाबा मी चुकत नाही, कारण एक टेन्शन तर येतो ना बाबा आपण काही तर करत नाही ना, किंवा कुठल्याही प्रकारे ॲडजस्ट होऊ शकतं का. तर बऱ्यापैकी जणींनी सांगितलं की योग्यच निर्णय आहे, त्यामुळे मग मला असं वाटलं चला ठीक आहे. तर आता हा भाग बाजूला राहिला. तर इथे सकाळी मी उठल्याबरोबर पहिलं जे भाजी लागते, नाश्ता लागतो तो तयार करून घेतला. आणि मी म्हटले माझी तब्येत सध्या खूप जास्त बिघडलेली असते, त्यामुळे इथे हे लिंबू पाणी गरम पाण्यात मी पिळून पित होते. आणि व्हिडिओ विषयी बोलते, व्हिडिओ काढायला मला आवडतं, मी खूप वेळा सांगितले. घरातली जी कामं आहेत ती तर मला रेग्युलर करावी लागतात, त्याला सुट्टी देता येत नाही. त्याच्यानंतर जॉबवर जायचं म्हटलं तरी तिथं सुट्टी नाही, म्हणजे समजा एखाद्या वेळेस जर एखादा मेजर प्रॉब्लेम असेल तरच सुट्टी घेऊ शकते कामावरनं, पण जॉबला तर जावंच लागतं, रेग्युलर सुट्टी घेऊ शकत नाही. घरातली कामं आहेत ती करावीच लागतात. मग सुट्टी कशाला घ्यायची तर यूट्यूबवरती. तर यूट्यूबमध्ये व्हिडिओ काढायला मला आवडतात, मी खूप वेळा सांगितले. त्याच्यामध्ये मला काही फारसा असा इन्कम आहे असं नाही, पण मी माझी आवड म्हणून काढते. तेव्हा मला जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा मी व्हिडिओ काढते. आता त्याच्यात सक्सेस नाही हा भाग वेगळा राहिला, पण माझी अशी एक इच्छा आहे की यूट्यूबवरनं म्हणजे हंड्रेड के होऊन मला प्ले बटन यावं, तर तोपर्यंत तरी मी यूट्यूबवरती व्हिडिओ काढणार. तर जेव्हा मला टाईम भेटतो मी व्हिडिओ काढते आणि अशा टाईप प्रकारे एडिट करते. सकाळी उठल्याबरोबर किंवा जॉबवरती थोडासा टाईम भेटला तर तिथं कट वगैरे नको असलेले भाग करून घेते आणि सकाळचा व्हॉइस ओव्हर करून घेते. तसं काढायची म्हटले ना आताही काढू शकते रेग्युलर, पण होतं काही खूप जास्त धावपळ होते, दगदग होते आणि मग मला असं वाटतं जाऊ दे बाबा, सुट्टी कशापासून घ्यायची तर ह्या व्हिडिओपासून. तर हे झालं यूट्यूब संदर्भात. आणि घरातल्या कामांचं म्हणसाल तर जी क्लिनिंगची कामं आहेत, म्हणजे आता समजा फरशी पुसणं किंवा आता हे काचा वगैरे खराब झालेले आहेत, तर मला ह्याला रेग्युलर टाईम द्यायला भेटत नाही. मग ह्याचे काहीतरी फिक्स दिवस ठरवलेले आहेत, म्हणजे आज सोमवार, त्याच्यानंतर गुरुवार किंवा एखादा सण आला तर तेव्हा काय करते, जी डीप क्लिनिंग आहे, डीपही म्हणता येणार नाही पण कमीत कमी फरशी पुसणे, इथे ह्या काचा साफ करणं किंवा घरामध्ये काही असं वाटलं की एखादा भाग खराब झालेला आहे तर मग उपवासाच्या दिवशी काय करते, फरशी पुसण्या अगोदर हे सर्व क्लीन करून घेते, जेणेकरून साफ पण राहतं आणि तेवढं बरं पण वाटतं की बाबा चला थोडासा का होईना घराला टाईम लागला, म्हणजे वेळ द्यायला भेटतो. त्याच्यानंतर फरशी वगैरे मला रेग्युलर पुसायला जमत नाही, सकाळचा मला तेवढा वेळच भेटत नाही सकाळच्या धावपळीमुळे. त्यामुळे जेव्हा असं वाटतं की बाबा आता खूप जास्त खराब झाली तेव्हा एक मी फरशी क्लीन करते, नाहीतर मग माझे ठरलेले दिवस म्हणजे जसं सोमवार, गुरुवार, कधी अमावस्या असते, कधी सण वगैरे पडला तर तेव्हा, पण रेग्युलर फरशी पुसायला मला भेटत नाही. आणि असे वरच्यावर डब्यांवरती म्हणा किंवा फ्रीज याच्यावरती हात फिरवून घेते, जेणेकरून स्वच्छ पण राहतात आणि दिसायला पण छान वाटतं आणि आपल्याला पण बरं वाटतं की आपलं घर जरा बरं दिसतंय. आणि सासूबाईंचं म्हणसाल तर त्यांना आरवीचं किंवा काही छोटे मोठे एक्स्ट्राची कामं म्हणजे घरामध्ये झाडून घेणं किंवा काही एखादं माझा पदार्थ राहिला तर ह्या सर्व गोष्टींमध्ये त्यांचा दिवस कसा निघून जातो. तर आत्ता इथं उठले होते, माझा नाश्ता बनवून झाला, त्यांची चालली होतं चहा बनवायची तयारी. तर इथं तेच आलं शोधण्यासाठी आले होते. ह्या आठवड्यामध्ये एकतर भाजीचा खूप शॉर्टेज झालेला आहे, आठवडा बाजाराला गेले नाही तर त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे फ्रीज वगैरे हात फिरवून घेते जेव्हा मी फरशी पुसायला काढते तर तेव्हा, त्याच्यामुळे साफ पण होतं. तर आता इथलं क्लीन झालं, त्याच्यानंतर पुढे फरशी पुसायचं. हे काम असं वाटतं की रेग्युलर व्हावं, पण तेवढा टाईम पॉसिबल होत नाही. त्यामुळे इथं जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा अशा प्रकारे फरशी, आता मी खूप वेळा सांगितलेले की माझ्याकडे मोप आहे पण तो तसाच पडू नये, मला बिलकुल वापरायला आवडत नाही किंवा त्याने फरशी पुसलेली मला बिलकुल जमत नाही. त्याच्यामुळे मग अशा प्रकारे मी व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून घेते. मला गुरुवारचा दिवस असेल, सोमवारचा दिवस असेल, आता पूजा वगैरे पाठ करत नाही, हा भाग वेगळा राहिला आत्ताच्या सध्या सिच्युएशनला. पण मग छान वाटतं कारण घरात उपवास वगैरे असतात, त्यानंतर सर्व घर क्लीन होतं, जे कोपरे आहे तर ते चकाचक होतात. तर ही जी माझी आहे तर रेग्युलर छोटी मोठी सफाई झाली घरातल्या सफाईची. आणि जे मोठे म्हणजे की मला भांडी घासायचे असतात, त्याच्यानंतर मला बाकीचं काही क्लीन करायचं असतं, तर ते कसं करते, आठवड्याची सुट्टी म्हणजे ठरलेला जो दिवस आहे, मी खूप वेळा ब्लॉगमध्ये शेअर केले, आठवड्याची जेव्हा सुट्टी असते तर तेव्हा मी म्हणजे फ्रीज साफ करायचं किंवा पूर्ण सर्व भांडी खाली काढायचे, कडापे साफ करायचं, पूर्ण उभी बाथरूम धुवून काढायची, ही कामं मी सुट्टीच्या दिवशी करते आठवड्याने. आणि वरचेवर थोडंफार मग पाणी मारून एवढीच माझी घरातली त्या कामांना सुरुवात असते. तर मग स्वच्छ पण राहतात, कारण माझा पूर्ण चक्र फिरून येईपर्यंत पुन्हा मग तेवढंच आलेलं असतं आणि सोपं पण पडतं. आणि ही रेग्युलर जी आहे तर रेग्युलर माझी चाललेलीच असतात. म्हणजे ज्या दिवशी ज्या कामाला असं वाटतं, कधी कधी असं होतं की लवकर आवरलं, मग मी काय करते, लवकर आवरल्यानंतर अशी छोटी मोठी कामं असतात, मग कपाट आवरायचं असेल किंवा संध्याकाळचं जरी समजा आले घरी तर कधी एकदम निवांत असले तर मग असं वाटतं बाबा बसून राहण्यापेक्षा जेवायला माणसं यायचे ते मग मी कपाट आवरून घेते. त्याच्यानंतर मग कधी कि किचन साफ करून घेते किंवा जे आपले सर्व फरशी वगैरे असा एखादा भाग खराब झालेला आहे तो साफ करते.
चल घरामध्ये.
तर इथं मी बाहेरचं सर्व चकाचक केलं आणि आता इथे आरवी आली होती आणि तिला मी तेच म्हणत होते घरामध्ये चल म्हणून.
तू मम्मासाठी केलं का? चल घरामध्ये चल. चला घरात चला.
माझी जी सकाळची कामं होती ती सर्व आवरली आणि त्याच्यानंतर मी आता डायरेक्टली संध्याकाळी आले होते घरी.
मी आलेत घरी, टायमिंग झालाय, वाचले जवळजवळ पावणे नऊ झाले ते, तर एवढा टाइम झाला यायला आज मला, तर त्याच्यामुळे आणि अजून स्वयंपाकाला घ्यायला म्हणजे अर्धा झालाय, अर्धा करायचा आहे. डायरेक्टली थोडंसं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर तुमच्याशी आता बोलायला सुरुवात केली. काय बोलते ते सुद्धा सुचत नाही आहे घाईमध्ये. तर आता टायमिंग झालाय, तर भाजी करायची राहिली, बाकी स्वयंपाक सर्व झालाय. तर पहिले भाजी करते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते.
संध्याकाळी घरी आल्यानंतर पुन्हा मग होते माझी संध्याकाळच्या कामांना सुरुवात. आणि स्वयंपाकामध्ये म्हणसाल तर सासूबाईंची संध्याकाळच्या वेळेस खूप जास्त हेल्प होती. म्हणजे मी येण्या अगोदर मेन जे काम आहे की चपात्या बनवणं, तर हे मेन ते करून ठेवतात, कारण जास्त क वेळ म्हटलं तर त्याच्यासाठीच जातो. आणि माझ्यासाठी राहते फक्त भाजी, काही पातळ भाजी असेल तर ती. आणि आज उपवास होता त्यामुळे मशरूम आणले होते तर तेच कटिंग करून घेतले. आणि इथं मी आईला आवर्जून फोन लावला होता, कारण मला दिवसभर कामामध्ये वेळच भेटला नव्हता तिला फोन लावायला आणि ती दिवसभर झोपूनच असते. त्यामुळं म्हटले तिचा फोन स्वतःहून आलेला आहे, तर मी इथं फोनवर बोलत बोलत माझं भाजी करायचं काम चाललेलं होतं. तर संध्याकाळची सासूबाईंची बऱ्यापैकी हेल्प होते कामामध्ये मला, म्हणजे त्या चपात्या करून ठेवतात, डाळ भाताचा कुकर लावून ठेवतात, मग आल्यानंतर मला फोडणी किंवा आमटी वगैरे तर हे सर्व करावं लागतं. तर इथे मला ती एक हेल्प होते. तर आता हे झालं माझ्या यूट्यूब संदर्भात, घरातल्या कामाच्या सफाई संदर्भात की बाबा मी कशा प्रकारे यूट्यूबला टाईम देते. जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा मला कुठला स्पेशल कंटेंट द्यायचा असतो तर तेव्हा मी बुधवारच्या दिवशी देते, म्हणजेच माझ्या सुट्टीच्या दिवशी. त्याच्यानंतर मला सफाई करायची असेल तर तेव्हा मग मी पूर्णपणे cleaning चं जे आहे आता त्या दिवशी दाखवलं की किचन पूर्ण क्लीन केलं, म्हणजे काम पण होतं, व्हिडिओ पण होते आणि एडिटिंगचा टाईम तर लक्षात आलाच असेल तर कधी हे फक्त झालं घरच्या घरी. त्याच्यानंतर जॉबवरती गेल्यानंतर सुद्धा माझं तेवढंच काम असतं, म्हणजे मला ते माझी जी ड्युटी आहे जवळजवळ अकरा बारा तासांची ती पूर्ण करून प्लस मला तिथं जे मार्केटिंगचं काम करावं लागतं ते सुद्धा का करायचं आहे. आणि जे यूट्यूबवरती व्हिडिओ काढतात त्यांना माहिती, व्हिडिओ काढायचे म्हटलं की कंटेंट हवा आणि एकच कंटेंट आपल्याला विचार करायला किती डोकं चालवावं लागतं, बाबा उद्या काय करायचं किंवा काय. माझ्या डोक्यामध्ये आयडिया खूप आहे पण सध्या वेळ नाही, त्यामुळं आता जॉब सुटल्यानंतर माझा हा बऱ्यापैकी म्हणजे व्हिडिओ येत राहतील. आणि हो, मी म्हटले होते की मी घरी बसले तरी शांत बसणार नाही, मी घरी बसून पैसे कमावू शकते असा काहीतरी मी मार्ग निवडलेला आहे. आता तो जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तशी कमेंट करा, मी तर सांगेलच तुम्हाला की कशा प्रकारे घरी बसून सुद्धा मला पेमेंट चालू राहणार आहे. तर आता इथं अशा प्रकारे छान अशी मशरूम वाटाण्याची भाजीसुद्धा झाली होती. तर विषयाकडे वळते की कंटेंट कंटेंट पण आपल्याला तयार करावा लागतो. तर यूट्यूबचे कंटेंट डोक्यात असतात, त्याच्यानंतर मी जेव्हा तिथं काम करते तर तिथले सुद्धा मला कंटेंट विचार करावा लागतो की आजच्या मार्केटिंगला मी काय करू शकते, आज काय वेगळी कन्सेप्ट देऊ शकते, तर ते सुद्धा विचार करावा लागतात. म्हणजे चालता बोलता माझ्या डोक्यामध्ये तेच चाललेलं असतं. आणि ही बाकीचं जे छोटी मोठी घरातली म्हणजेच आता मला उशांचे कवर बदलायचे असतील, सोफ्यावरचे कवर बदलायचे असतील, बेडवरचं बेडशीट बदलायचं असेल तर ते पण ठरलेले दिवस आहे. म्हणजे उपवासाच्या दिवशी तर रेग्युलरली मी बदलतेच. त्याच्यानंतर कधी असं वाटलं की आरवीने खूप जास्त खराब केलेलं आहे तर तेव्हा चेंज करते. तर सकाळी मला काही वेळ भेटला नाही, सकाळी माझी थोडीशी धावपळच झाली. मी म्हटले की मला बरं वाटत नसल्यामुळं मी थोडीसं लेट झालं होतं मला उठायला, त्याच्यामुळं मला सकाळी काही वेळ भेटला नाही. तर आल्यानंतर मी आता इथे जे बेडशीट आहे तर ते चेंज करायला घेतलं होतं. तर बेडशीट वगैरे मी उपवासाच्या दिवशी त्याच्यानंतर की असं वाटलं की खराब झाले तर तेव्हा मी साफ करते. तर आता इथं माझा बेडरूम पण आवरून झाला आणि हे बेडरूम साफ केल्यानंतर मी टॉयलेट बाथरूमसुद्धा जाऊन साफ केला. आता तिथल्या व्हिडिओ मला काढायला फारसं असं चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी ते काही दाखवत बसले नाही, कारण ह्या सकाळी दोन कामाला मला वेळच भेटला नव्हता. तिथं मस्त असा बेड आवरून घेतला, त्याच्यानंतर छान असा रूम फ्रेशनर पण मारला. छान वाटतं जरा फ्रेश आणि प्रसन्न असेल. हे काम आहे ना जेवण होण्या अगोदर केलं ना तर खूप बरं पडतं, म्हणजे आल्यानंतर डायरेक्ट झोपा. स्वयंपाक झाला, जेवण झालं, भांडी घासले, त्याच्यानंतर जर पुन्हा येऊन अंथरूण वगैरे करायचं म्हटलं ना मग मला खूप कंटाळा येतो. तर आता सध्या पावसाळा आहे त्यामुळे थोडासा उबट उबट वास येतो आणि ऊन पाऊस ह्यामुळे तर खूपच जास्त. मग इथं अशा प्रकारे मस्त लेव्हेंडर फ्लेवरचा इथं रूम फ्रेशनर मारून घेतला. त्याच्यानंतर किचनमध्ये गेल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि आत्ता इथं घेतला होता किचन वाटा आवरण्यासाठी. तर इथं सर्व भांडी वगैरे मी टाकत होते सर्व बेसिंगमध्ये. किचनवरती तर माझा वरच्यावर हात असतो, म्हणजे की पांढरी स्टाईल आहे तर ती लगेच खराब होते. तर मग मी काय करते, वरचेवर हात फिरवत असते, म्हणजे संध्याकाळचं जेवण वगैरे झालं तर थोडासा आपला हात फिरवून घ्यायचा. जेव्हा जास्त खराब वाटतं तेव्हा मग सुट्टीच्या दिवशी पूर्णपणे धुवून घेते, पण शक्यतो खूप कमी वेळा. आणि गॅस तर मला घासण्याचा एक आवडच म्हणा, म्हणजे थोडी जरी गॅस झाली तर मस्त घ्या साबण घ्या घासणी घासत बसता. आता त्याने गॅसचं जे बर्नर आहे ते खराब होतात, तरी पण ही आहे मला ती सवय. आणि इथं किचनमध्ये जी किटली किंवा जो मसाल्यांचा डबा असतो, काय होतं आपण थोडं जरी हात इकडे तिकडे झाला आपला स्वयंपाक करताना की त्या लगेच खराब होतात. त्यामुळे संध्याकाळचं जेव्हा आपण गॅस साफ करायला घेतो तेव्हा अशा प्रकारे जर हात फिरवून ठेवला की ते आपण स्वच्छ राहतात. आणि माझ्या हाताने तर जास्तच खराब होतो, मला एकदम नीटनेटकं काम म्हणतं तर नाही जमत, जे आहे ते खरं सांगते. माझ्या हाताने डबेच खराब होतील किंवा हे किचनची किटली तेलाची ती लगेच खराब होते, तर त्याच्यामुळे ते अशा प्रकारे संध्याकाळच्या टायमिंगला साफ करून ठेवते. आणि राहिला प्रश्न हे नळ वगैरे, तर ते सुद्धा अशी भांडी वगैरे घासत असताना सर्व घासून झालं की नळ किंवा बेसिंग हे सर्व साफ करून घेते. तर असा माझा दिवस सध्या बिझी आहे. आणि जॉब सोडण्या अगोदर हे रुटीन मला तुमच्यासोबत शेअर करायचंच होतं की मी कशा प्रकारे मॅनेज करते. आणि हे जेवण झाल्यानंतर मला जी म्हणजे जॉबवरती जॉबवरती माझी ही पण कंडिशन आहे, जी एडिटिंग असते मी तिथं करू शकत नाही, तिथं फक्त शूट करू शकते. आणि जी एडिटिंग आहे तर मला तिथं करायला अलाउड नाही. जे बाकीचं माझं ड्युटी वाईज काम आहे तर ते मला तिथं करावं लागतं. त्यानंतर घरी आल्यानंतर म्हणजे अकरा ते रात्री बारापर्यंत मी तिथलं एडिटिंगचं काम करते, तिथल्या मार्केटिंगचं. आणि ते करतानाच दुसऱ्या दिवशी मी काय व्हिडिओ काढायची, म्हणजे ड्रेस वेअर करून तिथले ड्रेस तर मला व्हरायटीज दाखवायच्या किंवा इतर कुठलं काय दाखवायचं ते मी संध्याकाळचाच विचार करून ठेवते. त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी मग मला सोपं जातं तिथे गेल्यानंतर. गेल्यानंतर माझं काही कामाचा सेटअप लावावा लागतो, तो सेटअप लावते, त्याच्यानंतर मग शूट करते आणि मग माझी ड्युटी करते आणि संध्याकाळची एडिटिंग करते. आणि यूट्यूबचं म्हणसाल तर मला जेव्हा मूड होईल तेव्हा मी व्हिडिओ काढते आत्ता सध्या तरी. आणि मी तर म्हटले मी रेग्युलर पण काढू शकते, पण धावपळ होते त्यामुळं कंटाळा करते आणि सध्या मनस्थिती पण ठीक नसती, त्यामुळं थोडंसं यूट्यूबला सुट्टी घेतली. पण यूट्यूबवरती पण व्हिडिओ हां आणि हे सर्व सांगत असताना इंस्टाग्राम तर राहिलं की हे पण डोक्यात असतं की इंस्टाग्राम कसं आता आपण मॅनेज करू शकतो, तर ते सुद्धा डोक्यात कंटेंट असतं की बाबा आज काय काढू शकते. आता दोन तीन दिवस झालं तुम्ही पाहिलं की माझ्या दो छान इंस्टाग्राम म्हणते त्याला व्ह्यूज पण चांगले गेले ते, तर ते पण डोक्यात असतं की मी अशा प्रकारे करू शकते. सध्या आजची कंडिशन आहे, सध्या आता आपण बघतो यूट्यूबला वगैरे लेडीजच्या बाबतीत कशा घटना घडतात ते, त्यामुळे आपल्याला लगे लगेच कानावर येतात. मग लगेच माझ्या डोक्यात येतं की बाबा मी इंस्टाग्राम थ्रू माझ्या कंटेंटनुसार मी असा संदेश लोकांपर्यंत पोचवू शकते. तर आत्ता सेपरेटली प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कसा टायमिंग देते तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि अशा प्रकारे माझा किचनसुद्धा घरसुद्धा कसं चकाचक आणि मस्त राहतं हे सुद्धा लक्षात आलं असेल. आता बरेचसे चेंजेस करायचे ते मला किचनमध्ये, आता बघू जसं शक्य होईल. एकदा जॉबपासून मला सुट्टी भेटली की मग मी सर्व गोष्टी करायला निवांत मोकळे राहिले, डेली ब्लॉग पण करू शकते. आणि मला खूप इच्छा होती ब्लॉग करण्याची, पण सध्या वेळेमुळं आणि समजा आता लोणावळ्यात ते म्हणून ड्युटी जास्त आहे म्हणायचं, पण समजा मी कुठं बाहेर गेले असते तरी पण अपडाऊन करण्यामध्ये माझा तेवढाच टाईम गेला असता. एक बरं आहे की माझा ट्रॅव्हलिंगचा टाईम वाचतो, त्याच्यामुळे थोडीशी दगदग कमी होते. आणि आता तर पूर्णपणे निवांतच असणार आहे माझं आवडतीचं काम यूट्यूबचं करायला. आणि म्हटले की मी हे करताना सुद्धा की घरी बसून सुद्धा मला पेमेंट चालू असणार आहे. आता तो कसा, तर तो एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, तुम्हाला जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर, नाहीतर मी ही गोष्ट शेअर नव्हते करणार. तर आता इथं संध्याकाळचं थोडासा असा खराब होता तर तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि हिला खूप जास्त मदत करायची असती त्यामुळं मग ती इथं मला मदत करत होती. आणि त्यांचं चाललं होतं की लवकर करून घे, संध्याकाळची थोडीशी मला ते हेल्प करतात. म्हणजे मला एडिटिंगमध्ये आता काही गोष्टी नाही जमत तर त्याच्यामध्ये ते हेल्प करतात. म्हणजे मला जो व्हॉइस यूज करायचा असतो किंवा थोडंसं मला वेळ पण नसतो की बाबा सर्च करून कशा प्रकारे करायचं काय, तर जे मी जॉब करते मार्केटिंगचं त्यामध्ये त्यांची थोडीशी म्हणतात ना फुल नाही फुलाची पाकळी, तर तशी मला हेल्प होती. तर त्यांचा मला आवाज चालला होता की बाबा करून घे.
माझं बऱ्यापैकी सर्व आवरून झाले आणि आता झोपण्याची तयारी. तर असा असतो माझा दिवसभराचा गोंधळ आणि जी घरातली कामं आहे तर अशा प्रकारे मी कवर करण्याचा प्रयत्न करते. आणि आता टायमिंग झालं आहे अकरा वाजले, तर आता अकरा वाजल्यापासून तर बारा वाजतात. बारा वाजेपर्यंत मी जे माझं जे जे माझं कामामध्ये मला जे शूटिंगचं काम असतं, मार्केटिंगचं काम असतं, तर त्याची एडिटिंग मी आत्ता करणार. म्हणजे बाकीचं जे कट काट असतं तर ते सगळं केलं आहे आणि त्याच्यानंतर आता डायरेक्टली त्यांना तेच म्हटले थोडीशी हेल्प करा मला, आणि जो मला व्हॉइस ओव्हरसाठी जो आवाज हवा आहे तर तेवढा मला थोडासा सेव्ह करून द्या. त्याच्यानंतर मग मी आता कामातली जी एडिटिंग आहे तर ती करणार. जी माझी ड्युटी असते ती मी कंप्लीट करून आले, जे दिवसभराचं वर्कआउट असतं ते, त्याच्यामध्ये मी तिथं जर शूट करायचा होता तर तो पण केला आहे आणि आता तो एडिट करणार. आणि मग पुन्हा सकाळ तेच आता ह्या ब्लॉगची एडिटिंग, त्याच्यानंतर पुन्हा मग जी रेग्युलर कामं आहेत ती कामं, त्याच्यानंतर मग पुन्हा शॉ दुकानावरती गेल्या, मार्टमध्ये गेल्यानंतर तिथला ड्युटी आणि मग आता हे काम. तर असं घरातलं तर सर्व आवरले आणि आता तिथलं
तर ते कम्फर्टेबल नसतात जेव्हा बनेल वगैरे असतात तेव्हा, तर त्याच्यामुळे ते अशा प्रकारे अंगावरती घेत होते की बाबा तुम्हाला व्हिडिओमध्ये नको घेऊ. म्हटले बाबा मी तुम्हाला घेत नाहीये, मी फक्त काय करताय तर ते. तर मला ते असा व्हॉइस द्यायचा होता व्हिडिओला, जसं आपण गुगलवरती सर्च केल्यानंतर कसा आवाज येतो तर तसा. तर त्यांनी मला सांगितलं अशा अशा प्रकारे आहे, तर हेच हवं आहे ना तुला.
नाही, त्यामुळे आर्यमार्टमध्ये
नीट बघ ना.
आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, कुसगाव बुद्रुक, औंढे रोड, लोणावळा येथे सर्व प्रकारचे साहित्य एकाच जागी मिळेल.
बस एवढीच आहे ना?
हो.
ओके, ठीक.
आता एडिटिंग करणार जॉबची. असं हे कुत्रं खूपच जास्त भुकतंय. आणि त्याच्यानंतर आता वाजलेत अकरा वाजलेत, अजून मला फ्रेश व्हायचंय, त्यानंतर हे एडिटिंग करणार आणि त्याच्यानंतर मग आराम. तर असा असतो माझा दिवसभराचं काम.
पप्पा कसं बसलं, पप्पा कसं बसलात बघा, बघा ना.
हे सर्व करून हा, पप्पा अंगावर घेऊन बसले ते. <laughs> तर असं असतं माझं दिवसभराचं काम. आणि आता तर एक एक्स्ट्रा आरवीचं ॲड होणार आहे स्कूलचं.
मला द्या ना, मला त्याच्याशी बोलायचंय.
तर चला बाई, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटू. तर आता जेवढं बोलायला लेट होणार तर तेवढं माझ्या ह्या एडिटिंगला टाइम होणार, तर त्यामुळे आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून माझ्याविषयी काही जाणून घ्यायचं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, good night. Good night बोल.